नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अवधूत ॲग्रोमार्ट यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या अद्रक पिकाची लागवड भरपूर प्रमाणामध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तण नियंत्रण करायचे असेल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला दोन असे तणनाशक सांगणार आहे की जे तुमच्या शेतामध्ये जे गवत आहे, बारीक तण आहे ते पूर्णपणे नाहीष्ट होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर आपण एक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या जवळील अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये अद्रक लावून आता चौदा ते पंधरा दिवस किंवा काही शेतकऱ्यांना वीस दिवस होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अद्रक उगवण्याच्या आधी जर आपण तणनाशकची फवारणी केली तर आपलं अद्रक पीक हे चांगल्या प्रमाणामध्ये सुरक्षित असतं. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर अद्रक पिकाचं जर तण नियंत्रण करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला एक चांगल्या कंपनीचं राऊंडअप आपल्याला खरेदी करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात, लांब आणि रुंद पाण्यासाठी राऊंडअपचा वापर करत असतात, पण भरपूरशा तण जे आहे ते रुंद आणि अरुंद पाण्याचे तण नष्ट होत नाही. त्यासाठी तुम्हाला एक दुसरं तणनाशक त्याच्यामध्ये ॲड करावं लागतं, जेणेकरून दोन्ही तणनाशक फवारणी केल्यानंतर शेतामध्ये आपल्या अद्रक प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचे तण उगत नाही. तर मित्रांनो, जे दुसरं तणनाशक आहे SumiMax, तर मित्रांनो हे दोन्हीचं कॉम्बिनेशन एकत्र करून तुम्हाला अद्रक पिकामध्ये फवारणी करायचं आहे. याच्यामध्ये चांगल्या कंपनीचं एक राऊंडअप घ्यायचं आणि SumiMax, ते स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसत असेल तर दोन्ही तणनाशक तुम्ही कोणत्याही दुकानदाराकडे गेले तर तुम्हाला हे मार्केटमध्ये मिळून जाते. तर आता याचं जर प्रमाण बघितलं आपण, राऊंडअपचं प्रमाण तुम्हाला शंभर ते एकशे वीस एम एल वीस लिटर पंपासाठी याचा वापर करायचा आहे आणि सुमीमॅक्सचा जो वापर आहे ते आठ एम एल तुम्हाला एका पंपासाठी किंवा दहा एम एल तुम्ही एका पंपासाठी याचा वापर करू शकता. सुमीमॅक्सची दहा एम एलची पॅकिंग आणि याच्यामध्ये शंभर एम एलची पॅकिंग तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि राऊंडअपचं जी पॅकिंग आहे एक लिटर पाचशे एम एलमध्ये तुम्हाला दुकानदाराकडे मिळून जाईल. तर मित्रांनो, या दोन्हीचे एकत्र कॉम्बिनेशन करून तुम्ही फवारणी करू शकता. अद्रक पिकामध्ये फवारणी करण्याचा जो वेळ आहे, दिवसाच्या आत तुम्ही कधी फवारणी करू शकता किंवा वीस दिवसाच्या आत तुमच्या अद्रक प्लॉटमध्ये तुम्ही या दोन्ही तणनाशकची फवारणी करू शकता. जर तो अद्रक जे उगम उगम क्षमता झालेली असेल किंवा तो कोंब आलेले असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अद्रकची फवारणी करू नका, कारण जेणेकरून तुमच्या अद्रक पिकाला इजा होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, वीस दिवसाच्या आत तुम्ही या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून फवारणी करू शकता आणि तण नियंत्रण करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा जर पूर्ण जर व्हिडिओ बघितला तर खूप मोठा होईल, त्यासाठी या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला या दोन्ही तणनाशकची फवारणी करा आणि अद्रक पिकामध्ये जेव्हा ओलावा असला तेव्हाच तुम्ही याची फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.